pune शहरातील कोंढवा भागात अवैध दारूचा साठा असलेल्या घरामध्ये पोलीस कारवाई करण्यासाठी गेले होते. कारवाईमध्ये 2 लाख रुपये किमतीची दारू आणि एका कपाटामध्ये तब्बल 1 कोटीपेक्षा जास्त रक्कम पोलिसांना आढळून आली. यामुळे खळबळ उडाली. पोलिसांनी नोटा मोजण्याची मशीन आणली होती. या सर्व नोटा मोजण्यास तब्बल 2 तासाहून अधिक काळ लागला. या संपूर्ण घटनेबाबत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोंढवा भागातील काकडे वस्ती गल्ली क्रमांक 2 येथील एका घरामध्ये गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर छापा टाकण्यात आला. त्यावेळी त्या घरामध्ये पोलिसांना 2 लाख रुपये किमतीची दारू आढळून आली. त्यानंतर घरामध्ये अधिक तपास करत असताना एका कपाटामध्ये तब्बल 1,85,000 रुपये आढळून आले. ही सर्व रक्कम आणि दारू पोलिसांनी जप्त केली आहे. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. अधिक तपास करण्यात येत असल्याचे कोंढवा पोलिसांनी सांगितले आहे.
आज कोंढवा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये काकडे वस्ती गल्ली नंबर 2 या ठिकाणी माझे डीबीचं पथक व त्यांचा स्टाफ असे सर्वांनी मिळून एक गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यावरून एक प्रोव्हिशनची रेड केलेली आहे. सदर रेडमध्ये एकूण प्रोव्हिशनचा 2 लाखाचा माल मिळून आला, तसेच रोख रक्कम 1,41,000 ही मिळून आली. तर सदर पथकाने आणखीन काही दारूचा साठा वगैरे मिळतो का काय म्हणून त्या घरामध्ये सर्च केला असता त्या ठिकाणी अजून काही रक्कम मिळून आली. तर ही सर्व आम्ही 2 पंचासमक्ष जप्त केलेली आहे आणि ह्याच्यामध्ये जी रक्कमची अमाऊंट जी आहे ती टोटल 1,85,000 इतकी असून आणि 2 लाखाचा प्रोव्हिशनचा माल हा आम्ही या ठिकाणी जप्त केलेला आहे.
मालकाचं नाव काही?
याच्यामध्ये एक महिला व 2 जेंट्स आहेत.
FIRवर कुणाचं नाव दाखल झालं आहे का आतापर्यंत?
त्याचं प्रोसेस चालू आहे, FIRचं काम दाखल करण्याचं चालू आहे.
जे रहिवासी आहेत त्यांच्याकडे अजून पैशाची होण्याची संभावना आहेत का?
याबाबतचा तपास आपण आणखी यापुढे करणार आहोत.
सध्या इलेक्शन येतात, त्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर तर हे पैसे वाटण्यासाठी आणलेत नव्हते.
ते आपणाला तपासामध्येच सर्व गोष्टी निष्पन्न होतील.